भाऊ नमस्कार.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला.
आज 8 डिसेंबर 2025, तरकारी भाजीपाल्याचा बाजारभाव काय?
भाव काकड्या आहे 100 से घेऊन 150 पर्यंत. फुलावर 120 से घेऊन 180 रुपये.
कोबी,
कोब्या 100 से घेऊन 180 रुपये.
वांगी,
वांगी 500 से घेऊन 600.
दोडका,
दोडका 300.
तोंडली,
तोंडली 500.
चवळी,
चवळी 250 से घेऊन 350.
कारला,
कारला 500, 550.
दोडका,
दोडका 300, 400.
फरशी,
फरशी 250 से घेऊन 400.
गवार,
गवार 800, 900, 1000.
मका,
मका 20 रुपये किलो.
आणि तोंडली,
तोंडली 500,
लसूण,
400, 500. लसूण 200, 250, 300.
भेंडी,
भेंडी 300 घेऊन 500.
कांदा,
कांदा 20 रुपयाचे घेऊन 100 रुपये.
बटाटा,
बटाटा 10 घेऊन 20 रुपये.
तुरीच्या शेंगा,
शेंगा नाही, लांबडा शेंगा.
तुरीच्या शेंगा आहेत ना?
हा, लांबडा शेंगा.
नाही, तुरीच्या शेंगा पण आहेत.
शेवगा. हा, ते 500, 550.
शेवगा,
शेवगा 1000, 1200.
सगळ्यात जास्त आवक कशाची झाली?
काकड्याचे.
काकड्यांचे बाजार पडले का काय?
पडले 100, 120. हायेस्ट झाले 150 रुपये सुपर काकड्या.
150 म्हणजे 15 रुपये किलो.
एक नंबर काकड्या.
सगळ्यात जास्त बाजारभाव कशाला भेटला?
शेवग्याला.
शेवग्याला.
शेवग्याला 1200 रुपये.
आणि वाटाणा, वाटाणा,
गवार बाने हा वटाणा 500, 550, 600. एखादा वक्कल कवा आहे 600 रुपये बस.
गवार,
गवार झाली ना 1000, 800, 1000, 800. हा गवार 800, 1000 ने शेवगा 1200 बस.
1800.
बाकी सगळे मंदी आहे.
सध्या आवक काय परिस्थिती?
परिस्थिती सगळ्यात जास्ती काकड्या आहेत.
काकड्या सगळ्यात कमी आवक.
काकड्या. आवक कमी शेवगेला आहे ने गवारला आहे, बाकी सगळा माल आहे.
गवार आणि फरशी,
फरशा पण आहे 200 घेऊन 400.
कारली, भेंडी कमी आहे.
काय भेंड्या पण आहे 500 पर्यंत आहे भेंड्या आज. आवक सगळीच आहे.
आवक कमी आहे ना, सगळी आहे.
नाही आहे कालचे ज्या पेक्षाचा 2% 3% आवक जास्ती आहे.
दुधी भोपळा.
दुधी भोपळा 200 रुपये, 150, 200.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील तरकारी भाजीपाल्यामध्ये आज काकडीचे बाजारभाव डाऊन झालेले पाहायला मिळाले आणि त्याच्या पाठोपाठ फरशी, गवार, त्याचबरोबर दुधी भोपळा, दोडका, वांगी या सगळ्याचे बाजारभाव चांगले वाढलेले पाहायला मिळाले. प्रामुख्याने फरशी आणि गवार याचे बाजारभाव चांगले आहेत. त्याचबरोबर तोंडलेचे बाजारभाव चांगले आहेत, आल्याचे बाजारभाव चांगले आहेत, कारल्याची सुद्धा आवक चांगली आहे, त्यालाही बाजारभाव चांगला मिळालेला आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या या मार्केटमध्ये तरकारी भाजीपाल्याला चांगला बाजारभाव मिळतोय. फक्त काकडीचे बाजारभाव पडले आहेत, साधारण 15 रुपये किलोने विक्री झालेली आहे. परंतु वांगी असेल, दोडका असेल, दुधी भोपळा असेल, फरशी असेल, तोंडली असेल, या सगळ्याचे बाजारभाव वाढलेले आहेत. शेतकरी बांधवांनो, तरकारी भाजीपाल्याची निवड करून आणा, जेणेकरून तरकारी भाजीपाल्याला बाजारभाव चांगला मिळू शकतो. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.